New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
दरवर्षीप्रमाणे यंदाही बैतुलमाल फाउंडेशन कबनूर व इचलकरंजी हज कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने हाजी मेडिकल फिटनेस कॅम्पचं आयोजन करण्यात आलं. या कॅम्पमध्ये दोन हजार सव्वीसला हज यात्रेसाठी जाणाऱ्या नव्वद हाजींना वैद्यकीय तपासणीनंतर फिटनेस सर्टिफिकेटचं वाटप करण्यात आलं. या कॅम्पसाठी वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या टीममध्ये doctor Rizwana Bagwan, C M O P S C Sajani, doctor Jyoti Ghane, C H O M O Kabnur, doctor Samina Bargir, C H O Chandur, doctor Asif Fakir, आरोग्यसेवक प्रशांत सूर्यवंशी कबनूर व समीर मुजावर लॅब यांचा समावेश होता. मौलाना हसन यांनी हज यात्रेकरूंकरिता दुवा अर्पण केली. कॅम्प यशस्वी करण्यासाठी डॉक्टर आसिफ फकीर, हाजी सादिक जमादार, फिरोज जमादार, सुहेल शहापुरे इंजिनियर, जावेद इनामदार, इस्माईल शेख, मुन्नाबाई लाहोरी, इम्रान हुक्केरी व अल्ताफ जकाते यांनी विशेष परिश्रम घेतलं. कॅम्पचे स्वागत डॉक्टर आसिफ फकीर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन अल्ताफ जकाते यांनी मानले. या उपक्रमामुळे हज यात्रेसाठी निघणाऱ्या यात्रेकरूंना आवश्यक वैद्यकीय सुविधा मिळून त्यांचा प्रवास अधिक सुलभ होणार असल्याची भावना व्यक्त करण्यात आली.